एसटीच्या अनियमित फेऱ्यांमुळे कागल एमआयडीसीतील कामगारांचं नुकसान, संभाजी ब्रिगेडचा आरोप. एसटीच्या विभागीय कार्यालयात केलं ठिय्या आंदोलन. केंद्रीय किचन धोरण रद्द करा, जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेची मागणी. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. जिल्ह्यातील लोकसभेचे उमेदवार मतदारांच्या भेटीगाठीत व्यस्त, सर्वच उमेदवारांकडून विजयाचे दावे. निवडणूक कामासाठी नियुक्त अधिकारी कर्मचारी पुन्हा आपल्या कार्यालयांमध्ये व्यस्त. महापालिकेसह अन्य शासकीय कार्यालयं गजबजली. आणि आमदार सतेज पाटील मिलिंद देवरांच्या तर ऋतुराज पाटील पार्थ पवारांच्या प्रचारात सहभागी.